DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
वणी तालुक्यातील वडगाव धये येथील 4380 अ या प्लॉटवर उभारलेल्या इमारतीत सुरू असलेल्या ओयो निवासी व्यवस्थेमध्ये अनेक अनधिकृत गोष्टींचा पर्दाफाश झाला असून येथे अल्पवयीन मुलामुलींना आकर्षित करून लैंगिक अत्याचारासारख्या गंभीर घटनांना प्रोत्साहन दिलं जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. वणी तालुक्यातील शैक्षणिक संकुलामध्ये ग्रामीण भागातील असंख्य विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणासाठी येतात. त्यामध्ये अल्पवयींचा मोठ्या प्रमाणात समावेश असल्याने त्यांच्या सुरक्षिततेला मोठा धोका निर्माण झालाय. लॉज आणि हॉटेलमध्ये येणाऱ्या व्यक्तींची नोंद रजिस्टरमध्ये करणे आणि त्यांचं वय पडताळणे बंधनकारक असूनही या ओयो लॉजमध्ये अशा नियमांचं उल्लंघन केल्याचं आढळून आलंय. तसेच या लॉजकडे आवश्यक परवाने आणि कागदपत्रेही उपलब्ध नसल्याने समोर आले. व्यवसाय परवाना आणि अग्निशमन परवाना घेणं अनिवार्य असूनही आजपर्यंत संबंधितांनी अग्निशमन परवाना घेतला नाही. यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर स्वरूप धारण करतोय. या सर्व बेकायदेशीर कृत्यांना थारा देणाऱ्या लॉज मालक आणि चालकावर फौजदारी गुन्हे दाखल करून अटकेची कारवाई करावी, अशी ठाम मागणी प्रहार जनशक्ती पक्षानं केली आहे. अन्यथा आमरण आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी प्रहार शहर प्रमुख अहमद सय्यद, उपजिल्हा प्रमुख मोबिन शेख, तालुका प्रमुख अनिकेत चामाटे, जनार्दन टेकाम, रघुवीर कारेकर, तालुका प्रमुख प्रहार शेतकरी संघटना वाहतूक आघाडी शहर प्रमुख सचिन राखुंडे, अमीन शेख, सोहेल खान, भरत ठाकूर, विजय बुरांडे, समीर सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, DN news Marathi, Wani.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.